आज महाडमध्ये आलो आहे की बीडमध्ये आलो आहे असा प्रश्न पडला कारण ज्या पद्धतीने महाडमध्ये बंगार माफिया नेता हा ज्या पद्धतीने गुन्हेगारी वाढवतो आहे ज्या पद्धतीने गुन्हेगारी करण्यासाठी तरुणांना प्रवृत्त करतो आहे हे पाहता मला असं वाटतंय की इथला माफिया राज वाढत चाललेला आहे खरं तर नव्याचे नऊ दिवस काही लोकांना लायकी नसताना एखादी गोष्ट मिळाली की त्याचा दुरुपयोग कसा होतो म्हणजे आपल्याकडे एक म्हण आहे माकडाच्या हातात कोळीत दिल्यावर काय होतं तर ते तसं झालेलं आहे माकडाच्या हातात माडमध्ये कोळीत मिळालं आहे आणि ते सगळं जाळंच सुटलेलं आहे तर मला असं वाटतं की या सगळ्याला आता आम्ही जे डी वाय एस पी आहे त्यांना भेटलो त्यांच्यावर प्रचंड दबाव आहे असं त्यांच्याकडे पाहूनच हो वाटतं आहे त्यांच्या बोलण्यातून हो वाटतंच आहे कारण एखादा आरोपी का अटक अटक केला नाही असा प्रश्न केल्याच्यानंतर ते सांगतात पहिलं त्याला डिस्चार्ज होतं तुमच्या फिर्यादीला तर ही काय लॉजिक आहे ना एखादा गुन्हा घडल्याच्या नंतर त्याच्यावर तात्काळ कारवाई झाली पाहिजे ना जे कोणी आरोपी आहेत ते तात्काळ अरेस्ट झाले पाहिजेत आता मी एक फोटो दाखवला तो आरोपी काल मंत्र्यांच्या बंगल्यावर होता जर आरोपी मंत्र्यांच्या बंगल्यावर होता मग पोलिसांनी काही डोळेबंद केलेत का बंद के की महाडमध्ये पोलिसांची भीती संपलेली आहे हा बघा हा कालचा फोटो आहे कार्यक्रमात हे कसे काही येऊ शकतात म्हणजे माडमध्ये पोलिसांची भीती नाही आहे का आम्ही आता पोलिसांना मुदत दिलेली आहे की येत्या शनिवारपर्यंत मुख्य आरोपी ज्यांनी हे करायला लावलं त्याच्यापासून सगळ्यांना जर अरेस्ट झाली नाही तर येत्या सोमवारी आम्ही महाड बंद ठेवण्याची हक हाक देणं आणि या महाड बंदला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे मुंबईचे सर्व नेते आजूबाजू परिसरातले सगळे पदाधिकारी उपस्थित राहतील इथले उबाडाचे सगळे पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत मला वाटतं अनेक इथल्या सामाजिक संस्थांनी कालपासून मला कॉल केलेले आहेत की यांची गुन्हेगारी इथे प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढत चाललेली आहे सो या सगळ्या गोष्टीला जर उत्तर द्यायचं असेल आणि गुन्हेगारी खपवून घ्यायची नाही हे जर महाडकरांना दाखवून द्यायचं असेल तर सोमवारी होणाऱ्या आमच्या महाड बंदमध्ये या सर्वांनी सहभागी होणं गरजेचं आहे मी महाड महाडमधल्या सर्व व्यापाऱ्यांना आणि सर्व लोकांना विनंती करतो की सोमवारी होणाऱ्या आमच्या बंदमध्ये तुम्ही सगळे सामील व्हा आचारसंहिता लागू झालेली आहे किंवा आता निवडणुका पण जाहीर झालेल्या आहेत या कमिशनला तुमचं बंद राजकीय असल्याकडे होणार का माझं माझं मत पुन्हा आहे आमचा राजकीय कसा असू शकतो एका तरुणावर जीव घेणं हल्ला होतो त्याच्या तोंडात फ्रॅक्चर आहेत त्याच्या मानेला फ्रॅक्चर आहेत हा राजकीय कसा होऊ शकतो आम्हाला समजून सांगा हा राजकीय हल्ला नाही त्याच्यामुळे जर उद्याचे हे सगळे हल्ले थांबवायचे असतील ना माडमध्ये आज यांना जर मोकाट मिळाली ना तर उद्या घराघरात जाऊन बायकांवर पण हे आत टाकतील ते आमच्यावर कुठल्याही प्रकारचा गुन्हा दाखल होत नाही आम्हाला पोलीस पोलीस अरेस्ट करत नाही ही भीती तयार होईल इथल्या माडवासियांच्या मनात त्यामुळे सोमवारचं बंद हे होणार म्हणजे होणार राजसाहेब येण्याचं काय हो नियोजन आहे मी पुन्हा सांगतो यांची एवढी मोठी लायकी नाही आहे की राजसाहेब यांच्यासाठी इथे यावेत खरं पण आमचा साहेबांचा दौरा आहे कोकण दौरा त्या दरम्यान साहेब इथे नक्की येते